मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज 7वा दिवस आहे. दरम्यान वारंवार होणाऱ्या टीकेवर मनोज जरांगेंनी नारायण राणे यांना प्रत्युत्तर दिलंय. नारायण राणे यांनी मध्ये बोलण्याचा ठेका घेतलाय का, असा सवाल विचारत नारायण राणे यांनी 4 दिवस उपोषण करून दाखवावं असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे. तुमची हवा निघेल मग कळेल असा टोलाही जरांगे पाटील यांनी लगावला आहे. मला चॅलेंज करत असतील तर माझीही खेटायची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. निलेश राणे यांनी नारायण राणे यांना थांबवावं असा सल्लाही जरांगे पाटील यांनी दिला. अजित पवारांनी आज बारामती येथे झालेल्या कार्यक्रमात नाव न घेता सुप्रिया सुळेंवर निशाणा साधल्याचे पाहायला मिळालं. आपण काम करतो, फक्त सेल्फी काढत फिरत नाही. भाषण करून संसदपटू किताब मिळवल्याने कामे होत नाहीत, असा टोला अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना लगावला आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणात निकाल देताना अजित पवारांचा गटच मूळ राष्ट्रवादी पक्ष असल्याचे स्पष्ट केले. यानंतर पहिल्यांदाच अजित पवार बारामती येथे बोलत होते. विधानसभा 2019च्या निवडणुकीनंतर जर आम्हा सर्वांना बोलावून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जायचे का असे विचारले असते तर आम्ही सर्वांनी विरोधच केला असता. परंतु उद्धव ठाकरे यांनी आम्हाला कुणालाही विश्वासात न घेता शिवसेना ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यासारखा निर्णय घेतला, अन्यथा महाविकास आघाडी सत्तेतच आली नसती, असा आरोप माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केला. शिवसेनेच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटातील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते अजित पवार यांना उद्देशून म्हणाले, तुम्हाला अधिकृतरित्या पक्षाचे अध्यक्ष होण्यापासून कोणी वंचित ठेवलं होतं? तुम्ही आजवर पक्षाच्या कुठल्या आंदोलनात सहभागी झालात? पक्षाच्या कुठल्या कार्यक्रमात सहभागी झालात? आपण फक्त सत्तेसाठी जन्माला आलो आहोत असे वागत आला आहात. तुम्ही रस्त्यावर उतरून एखादं आंदोलन केलंय का? त्यांनी असं आंदोलन केलं असेल तर ते दाखवावं. आंदोलन केल्याप्रकरणी अजित पवार यांच्यावर एकतरी गुन्हा दाखल झाला आहे का? त्यांच्यावर कुठला खटला चालू आहे का? त्यांनी फक्त शरद पवारांचं नाव वापरून सत्तेचं राजकारण केलं आहे, असा घणाघात त्यांनी केला. राज्य मागासवर्गाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आला आहे. या अहवालानुसार मराठा समाज मागास असल्याचे दिसत असून मराठा समाजाला वेगळे आरक्षण दिले जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली.
सरकारच्या अहवालानंतर कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी आपली भूमिका मांडली. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास कसा होईल, असा प्रश्न छगन भुजबळ यांनी उपस्थित केला. तसेच जर वेगळे आरक्षण दिले जाणार आहे तर मग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे तात्काळ थांबवा, अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली.